नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवरील एका मालिकेवर सध्या प्रेक्षक प्रचंड संतापलेले दिसत आहेत आणि यामागचे कारण देखील तसंच आहे. ही मालिका म्हणजे झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास. मित्रांनो, नुकताच लक्ष्मी निवास मालिकेचा एक नवीन प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की जयंत हा जान्हवीला भयानकरित्या टॉर्चर करताना दिसत आहे. जान्हवी आणि जयंत हे एका पार्टीमध्ये बेस्ट कपल म्हणून केक कापताना दिसतात. त्यावेळी जान्हवीला सर्वजण जे असतात ते गाणं गाण्यासाठी रिक्वेस्ट करतात. तेव्हा जान्हवी सर्वांसमोर गाणं गाते आणि हेच काही जयंतला आवडत नाही आणि तो त्याचा तो क्रूरपणा, क्रूर रूप पुन्हा एकदा धारण करतो आणि जान्हवीला भयानकरित्या टॉर्चर करतो. तो तिला संपूर्ण रात्रभर एकच गाणं गायला लावतो. जान्हवी प्रचंड थकलेली असते, मात्र तरीही तो तिला टॉर्चर करत गाणं गाण्यासाठी सांगतो. त्यामुळे जयंत आणि जान्हवीची इतकी सुंदर जोडी असताना जयंतला या अशा प्रकारे निगेटिव्ह दाखवलं जात आहे आणि हेच काही प्रेक्षकांना पटत नाही आहे. त्यामुळे प्रेक्षक आता मालिकेला ट्रोल करताना दिसत आहे. जयंतची जरा जास्तच ओव्हर ॲक्टिंग होत आहे, त्याचा तो राग त्याला अजिबात सूट होत नाही आहे. दाखवायचं म्हणून काही दाखवायचं का, असे फालतू काही पण दाखवतात TV सिरियलमध्ये. त्यामुळे आजकालच्या मुलींवर घरगुती मानसिक अत्याचार वाढले आहेत. लाज वाटायला पाहिजे लोकांना. चांगली सिरियल होती पण तुम्ही पूर्णपणे वाट लावली, अशा सारख्या कमेंटने ट्रोल करताना आता प्रेक्षक दिसत आहे.